आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीने क्षयरोग शोधमोहीम राबवण्यात येत आहे. आज चांदेकरवाडी येथे चक्क एका दूध डेअरीच्या केणावर बसून उघड्यावरच रुग्णाची तपासणी करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की कसबा वाळवे प्राथमिक केंद्राअंतर्गत जनसेवेचे कार्य महान टीबी मुक्त भारत अभियान अंतर्गत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत चांदेकरवाडी येथे संशयित क्षयरुग्णाचे थुंकी नमुने व क्ष-किरण तपासणी मोफत करून निदान निश्चितीनंतर त्यांच्यावर मोफत औषधोपचार सुरू करण्यासाठी आज या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर ग्रामपंचायतीसमोर असणाऱ्या एका दूध संस्थेसमोर असणाऱ्या दुधाच्या केणावर बसून उघड्यावरच रुग्णांची तपासणी करण्यात आली. तर आशा सेविका दूध संस्थेच्या कट्ट्यावर बसूनच रुग्णांना माहिती देत असल्याचे दिसून आले. या शिबिरात क्ष-किरण थुंकीचे नमुने, खोकला, ताप, वजनात घट, थुंकीवाटे रक्त येणे अशा एकोणऐंशी रुग्णांची तपासणी या शिबिरात करण्यात आली. याबाबत राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी शेटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. यावेळी क्ष-किरण टेक्निशियन चिंतामणी साठे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर सीमा कोळी, आरोग्यसेवक मनोज कोटकर, आरोग्यसेविका प्रियंका फराकटे, आशा स्वयंसेविका उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.